वसई विरार शहर महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडीचा महापौर बसणार आहे. त्यामुळे आता जी काही प्रलंबित विकास कामे आहेत ती विकास कामे पूर्ण करण्याची गॅरंटी माझी आहे, असे आश्वासन बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी विरारमध्ये दिलं आहे. वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 मध्ये हरीश भगत यांनी उभारलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन बविआ अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना हितेंद्र ठाकूर काय म्हणाले पाहूया.
काय नाही, मला भेटायचं, दादाला भेटायचं, आपले कोणते महापौर होतील उद्याला त्या महापौरांना भेटायचं, आपले जे निवडून आलेले नगरसेवक आहेत भेटायचं, कामाचा फॉलोअप ठेवायचा, सगळी कामं होतात. कामं करून देण्याची सगळी गॅरंटी माझी. वाण्या गोड देऊ नको पण गोड बोल, आलेल्या माणसांशी गोड बोला. लक्षात आलं का? अर्धा ग्लास पाणी पाजा, आणखीन त्यांचे प्रश्न विचारा, त्यांची निवेदनं असतील ती सगळी घ्या. लोक आले, हे बघा, लोक आपल्याकडे काहीच मागायला येत नाही. एखादा क्वचित प्रसंगी कोणतरी आजारी आहे, काय फार अडचण आहे, तर पैशाची अपेक्षा करतो, ते पण डॉक्टरचं औषधाचे पैसे द्या, डॉक्टरचं बिल, या टाईपचं. बाकी येतात ते रोड पाहिजे, रस्ता पाहिजे, गटर पाहिजे, पाणी पाहिजे, आमच्या इकडूनचा कचरा उचलला जात नाही, अमुक केलं नाही, आणि ते करण्याकरताच आपली महानगरपालिका असते. आम्ही लोक आहेत सगळे, त्याच्यामुळे या सगळ्या कामांचा फॉलोअप. आणि तुम्हाला पण सांगतो, त्रास द्यायला येत जा. आम्ही ज्यावेळी भेटायला येतो ना त्यावेळी बोलत जाऊ नका. काही लोकांची वाईट सवय असते, आमच्याकडे पाणी नाही येत, आमच्याकडे हे नाही, आमची लाईट गेलेली. आता येता येता हरिहर भटभाई आपण काय बोलले, क्या बोलले आप,
सुबह में जाता था, शाम को आता था.
लाईटची ही परिस्थिती होती ज्यांनी बघितली ती, का सकाळी गेलं संध्याकाळी 6 वाजता ट्यूब लागायची. तुम्हाला कदाचित काही लोकांना माहीत नसेल, 6ला ट्यूब लागली ना तर लागायची, 7ला ट्यूब लागत नव्हती. ही परिस्थिती होती आपली. आणखीन परिस्थिती सुधारेल. आणखीन आपण काही सबस्टेशन पास करून घेतल्यात, कामं चालू आहेत. एक तर आपल्या इकडेच, पण ते लँडिंगमुळे काहीतरी प्रॉब्लेम झाला ना, आपल्या चिखलडोंगरा इकडेच एक सबस्टेशन मोठं, का त्याच्यामुळे आपली सगळे लाईटचे प्रॉब्लेम. नेमकं तो जो आता कोस्टल हायवे येतो तो तिकडे उतरला असा प्लानमध्ये दाखवलाय, त्यामुळे ते काम अडकलंय. लक्षात, मी काम चालू झालेलं, भरणी झालाय मला वाटते, बरोबर ना? हा, हा, आता लोक क्रिकेट खेळतात. खेळा खेळायचे तिथपर्यंत. आता काय करतात तुम्ही? तर ते सगळे प्रश्न सुटत राहतील. पण मिटिंगला आल्यावर बोलण्यापेक्षा चार पावलं आणि अर्धा कप चहा पाजतो आम्ही, अर्धा ग्लास थंड पाजतो आणि प्रश्न ऐकतो. लक्षात आलं का? त्यामुळे चार पावलं आहेत. आता हरीशने चहा नाही पाजला हा भाग वेगळा.
नाही, घरात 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 बोल का तुम्ही आले ना आम्हाला बंगल्यात.
तुला मनपूर्वक शुभेच्छा, तुला मनपूर्वक. आमचा परत आता कार्यक्रम आहे, आम्ही पळतोय. तुला मनपूर्वक शुभेच्छा, चांगलं काम कर, धन्यवाद. आणि तुझ्याबरोबर आहेतच ना सगळे, रंजन, नरेन बिरेन सगळे सदा यांना पकडा ना. ते काय कोणता एरियामध्ये चंदन सरलाच करायचं, वैतरणीलाच, असं काय नाही. इकडूनची पण कामं हे करतील ना. धन्यवाद.